श्रोते हो नमस्कार. एक्सलन्स शेल्टर्स प्रायव्हेट लिमिटेड प्रस्तुत प्लॉटचे पारदर्शी व्यवहार या कार्यक्रमात तुमचं स्वागत. प्लॉटचे व्यवहार कसे करावेत आणि ते पारदर्शी कसे ठेवावेत या दोन्हीबद्दल माहिती आणि मार्गदर्शन या कार्यक्रमातून आपण घेत असतो. ही माहिती द्यायला माझ्यासोबत आहेत एक्सलन्स शेल्टर्सच्या रेश्मा हजिते मॅडम. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
आजचा प्रश्न आपल्याला विचारलाय विशाल यांनी, मी वाघोलीत राहतो, मला इन्व्हेस्टमेंट करायची आहे तर लोकेशन निवडायचं आहे.
हं, हं.
अ, यासाठी वाघोली, शिरवळ आणि हिंजवडी असे तीन पर्याय माझ्यासमोर आहेत.
हं, हं.
यापैकी दोन लोकेशन्स खूपच चांगली आहेत, डेव्हलपिंग स्टेजमध्ये आहेत, पण मी कन्फ्यूज आहे, तर लोकेशन कसं निवडायचं यासाठी तुम्ही गाईड करा.
हं, हं. विशालजी, जर तुम्हाला स्पेसिफिकली प्लॉटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर अ, पहिली गोष्ट तर तुमचं ऑब्जेक्टिव्ह खूप क्लिअर पाहिजे.
हं.
एक म्हणजे तुम्ही प्लॉट इन्व्हेस्टमेंट ही स्वतःचं घर बांधण्यासाठी घेताय की चार ते पाच वर्षानंतर जो एरिया वाढणार आहे त्या एरियामध्ये फक्त एक इन्व्हेस्टमेंट म्हणून ठेवून त्याचं अप्रिसिएशन किती होईल या पॉईंटनी तुम्ही बघताय.
हं. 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 हं.
दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचं बजेट किती आहे. जर तुम्ही सिटीच्या खूप जवळ पाहत असाल तर त्या केसमध्ये लिगली क्लिअर टायटल प्लॉट हे तुम्हाला त्याच रेंजमध्ये मिळतील.
हं. हं, हं.
म्हणजे अराउंड वीस लाखाच्या वरच्याच ह्याच्यामध्ये रेंजमध्ये तुम्हाला जावं लागेल आणि तिथं तुम्हाला तुमची कॅपॅसिटी लोन घेण्याची असेल तर त्या केसमध्ये मग तुम्ही सिटी लिमिटमधले प्लॉट जे लिगली क्लिअर टायटल आहे असे घेऊ शकता.
हं, हं.
तसे बरेचसे प्लॉट्स आहेत जे गुंठेवारीमध्ये असतात किंवा प्रपोज्ड एन एमध्ये असतात, ज्याच्यामध्ये तुम्हाला कमी रेट मिळतो पण तिथं लिगल सिक्युरिटी नसते.
हं.
तर एक तर आहे की तुम्ही फक्त इन्व्हेस्टमेंट अँगलनी बघत असाल तर त्या केसमध्ये थोडं सिटी लिमिटच्या बाहेर जाऊन तुम्ही चॉईस केलं तरी पण चालतं. जसं तुम्ही म्हणताय की शिरवळ एरिया आहे. दुसरा म्हणजे ज्या एरियामध्ये शक्यतो रेसिडेन्शियल एन ए होतात असेच तुम्ही जनरली लोकेशन्स पाहिले पाहिजेत, म्हणजे इन्व्हेस्टमेंट पॉईंटनी त्याच्यामध्ये अप्रिसिएशन बरंचसं होईल.
हं. हं. हं.
आणि दुसरं जे आहे ते म्हणजे तुमचं बजेट किती आहे आणि जर लँड लिगली क्लिअर टायटल असेल तर तुम्हाला सेव्हन्टी पर्सेंट लोन मिळतं, पण तुमची लिक्विडिटी किती आहे.
हं. मिळू शकतं. हं, हं.
समजा एक तुम्हाला पंधरा लाखाच्या आसपासचा प्लॉट घ्यायचा असेल आणि सत्तर टक्के त्याच्यावर लोन होत असेल तर एक आठ नऊ लाखापर्यंतचं तरी बजेट असलं पाहिजे.
हं. हं. हं, हं, हं.
तर बजेट आणि तुमचं ऑब्जेक्टिव्ह काय, की पुढच्या पाच वर्षासाठी तुम्हाला ठेवून तिथं काही बांधायचं आहे की मला आजच घेऊन लगेच बांधायचं आहे, तर मग सिटी लिमिटमधला प्लॉट घेताना थोडंसं तुम्हाला बजेट वाढवावं लागेल.
हं. हं. अच्छा.
तर बऱ्यापैकी तुमच्या रिक्वायरमेंटवर हे डिपेंड आहे लोकेशन कुठलं घ्यायला पाहिजे.
की लोकेशन कुठलं निवडायचं.
फक्त घेताना रेसिडेन्शियल एन ए जागा घ्या, मग ते फार्म हाऊस एन ए असू शकतं, रेसिडेन्शियल, कमर्शियल, गोडाऊन कुठलंही एन ए असू शकतं.
हं. हं, हं, हं. पुढचा प्रश्न आपल्याला विचारलाय नितीन धायगुडे यांनी, माझा फ्लॅट मी विकलेला आहे, तर यावरती प्रॉपर्टी टॅक्स लागू पडतो, तो मी जागेत इन्व्हेस्ट करू का?
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि जागा घेताना लोन घेतलं तर त्यावरती काय बेनिफिट मिळतील?
पहिला प्रश्न तुमचा जो आहे की तुम्ही आता फ्लॅट नितीनजींनी विकलेला आहे, तर ह्या विकलेल्यामध्ये जो काही त्यांना प्रॉफिट झाला आहे त्याच्यावर त्यांना टॅक्स भरावा लागतो, प्रॉफिट गेन भरावा लागतो.
हं, हं. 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 हं.
हे पैसे ते प्रॉपर्टीमध्येच लावू शकतात, तो गेन लँडमध्ये त्यांचा कॅल्क्युलेट होत नाही.
अच्छा. ओके.
पण जनरली असं असतं की लँडमध्ये पैसे लावले की प्रपोर्शनेटली प्रॉपर्टीपेक्षा जास्तच वाढतात, त्यामुळे लोक जनरली हा विचार करतात की तिकडं लावू किंवा इकडं लावू, शेवटी मला चार वर्षानंतर इथं जास्त बेनिफिट होणार आहे.
हं, हं. हं, हं. बरोबर.
त्यामुळे तो त्यांचा कॉल आहे की त्यांना प्रॉपर्टीमध्येच परत लावायचा आहे, तो किती गेन आहे त्याच्यावर पण डिपेंड आहे.
हं. हं,
आणि दुसरा जो तुम्ही प्रश्न विचारला की लँड घेताना जर लोन मिळत असेल तर त्याचा काय फायदा आहे.
हं. हो.
पहिली गोष्ट, जर बँक लोन असेल तर तो प्रोजेक्ट क्लिअर टायटल आहे, त्यामुळे तुम्ही लोन घेतलं नाही तरी पण तुम्ही सिक्युअर आहात.
हं. ओके.
दुसरी गोष्ट, तुमचं बजेट जे आहे ते तुम्ही वाचवू शकता.
हं.
तुम्ही बँकेवर ते ओव्हरलोड देता की जे तुम्ही आज ज्याच्यासाठी पूर्ण अमाऊंट पे करताय ती उद्या बँकेकडून तुम्ही घेऊन पे करताय, सेव्हन्टी पर्सेंट बँक लोन होत असेल तर.
हं, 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 हं. हं, हं, हं.
दुसरी गोष्ट, प्लॉट तुमच्या नावाने झाल्यानंतर त्याच्यावर तुम्ही मॉर्टगेज लोन पण घेऊ शकता, म्हणजे उद्या तुम्हाला तुमची असेट म्हणून पण दाखवता येते.
बरोबर.
त्यामुळे बऱ्याचशा कंपन्या आहेत जे एनए प्लॉट हे त्यांच्या बॅलन्स शीटवर असेट म्हणून पण दाखवतात.
हं. अच्छा.
त्यामुळे बऱ्याचशा कंपन्यांचे ओनर्स बेसिकली प्लॉट्स तसे घेतात की जेणेकरून ते एक सॉलिड होतं.
हं, हं.
आणि तिसरी गोष्ट जी आहे ते म्हणजे घेतल्यानंतर तुम्ही त्याच्यावर होम लोन पण घेऊ शकता. म्हणजे जेव्हा तुम्ही कन्स्ट्रक्ट करता तेव्हा त्याच्या अगेन्स्ट तुम्हाला होम लोन पण एटी पर्सेंट घेता येतं.
हं. हं. हं.
त्यामुळे जर प्लॉटवर लोन अवेलेबल होत असेल तर तीन फायदे, एक तर घेताना फायदा आहे, घेतल्यानंतर मॉर्टगेज लोनचा फायदा आहे, आणि तिसरं म्हणजे घेतल्यानंतर बांधायचं असेल तेव्हा कन्स्ट्रक्शनचा फायदा आहे.
हं. हं. हं, हं.
त्यामुळे तिन्ही पॉईंटनी बेनिफिट होतो.
एकंदरीतच जागा घेताना लोन घेतलं तर एवढे सगळे बेनिफिट्स मिळू शकतात.
बरोबर आहे.
प्लॉटच्या खरेदी विक्रीच्या व्यवहारांसंदर्भात संपर्क करा eight three zero eight eight one six five eight seven. Number repeat eight three zero eight eight one six five eight seven. Excellence Shelters Private Limited प्रस्तुत प्लॉटचे पारदर्शी व्यवहार या कार्यक्रमात आज वेळ झाली इथंच थांबण्याची. रेश्मा मॅडम, अजूनही बरेच प्रश्न आहेत पण आजची वेळ संपत आली आहे म्हणून हे सगळे प्रश्न घेऊन आपण पुढच्या भागात पुन्हा भेटणारच आहोत. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.
प्लॉट्सच्या खरेदी विक्री संदर्भातील व्यवहारांसाठी संपर्क करा आठशे तीस अठ्ठ्याऐंशी एकशे पासष्ट सत्याऐंशी eight three zero eight eight one six five eight seven.